शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफ होणे गरजेचं आहे. पण हा आज कणावर सर्वाधिक वजं आहे, कर्जाचं ओझं. दरवर्षी पिकाला भाव नाही, हवामान अनिश्चित, संकट आणि शेवटी शेतकऱ्याला घ्यावं लागतं बँकेचं कर्ज. आणि जेव्हा ते फेडता येत नाही तेव्हा शेतकरी होतो निराश, कधी कधी तर शेवटचा निर्णय घेतो. समाजसेवक Prakashkanoje यांचे फुटेज थोड्याच वेळात आपण देणार आहोत. शेतकरी जगला तरच देश जगेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी केवळ घोषणा नसून प्रत्यक्षात उतरली पाहिजे. ही फक्त आर्थिक मदत नाही, तर शेतकऱ्यांचा आयुष्याचा श्वास आहे. समाजसेवक Prakashkanoje यांनी शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नावर आवाज उठवला आहे. कर्जमाफीबाबत शासनाने ठोस निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना पिढ्यांचा दिलासा द्यावा, हीच त्यांची भूमिका आहे. हे खास वार्तांकन आपण पाहत आहोत Shegaon Liveवर, कारण शेतकऱ्याला न्याय मिळाला तरच मुलांच्या शिक्षणाला उज्ज्वल भविष्य मिळेल, शेतातलं सोनं देशाला अन्न देईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था उभी राहील. शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणं म्हणजे फक्त त्यांचा भार हलका होणं नाही, तर संपूर्ण समाजाला दिलासा मिळणं आहे. हे खास रिपोर्टिंग पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आवाज द्यायचा असेल तर Shegaon Liveला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेतकरी वाचला तर भारत वाचेल.
मी Prakashkanoje, समाजसेवक, नाशिक, महाराष्ट्रातून. आपल्याला माहिती आहे जे महाराष्ट्रात आजकाल जो दुष्काळ पडलेला आहे सगळीकडे आणि राजकीय नेत्यांचे जे चालू आहे याला त्याला सगळे काय करायचे, पैशाची जनतेला शेतकरीला मदतीला कोणी तयार नाही. त्यासाठी मी माझ्याकडनं आज माझ्या कामातून, व्यवसायातून, कपड्याच्या इस्त्रीच्या व्यवसायातून एक तासाचे पैसे हे मुख्यमंत्री साहेबांना पाठवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे का हे माझ्या गरीबकडनं शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी मदत. परंतु मला हा असा एक प्रश्न आहे का मी जर सर्वसामान्य माणूस तुम्हाला शेतकऱ्यांसाठी मदत देऊ शकतो, तुमच्याकडे करोडो रुपये असताना तुम्ही शेतकऱ्यांना का मदत देत नाही? प्रत्येक आमदारांनी एक एक करोड रुपये द्या ना, मग काय चुकीचं आहे का याच्यात? तुमच्याकडे नाही आहे का? सर्वसामान्य माणूस जर पुढे येऊन शेतकऱ्यांना मदत करू शकतो, आपला अन्नदाता आहे त्याला मदत करू शकतो, मग तुम्ही तुमच्याकडे गडगंज आहे ना, अहो समुद्रातून एक तांब्या कमी झाला तरी काही फरक नाही पडणार.